साखरेचा वापर न करता किंवा माव्याचा वापर न करता कमी खर्चात मथुरा स्टाईल आज आपण इथं पेढे बघणार आहोत. तर चला बघूया मथुरा स्टाईलचे पेढे कसे बनवायचे.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka हे माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनेलमध्ये स्वागत करत आहे. आता जवळच रक्षाबंधन आलेलं आहे, तर मी आज तुमच्यासाठी मथुराचे पेढे दाखवणार आहे. मथुरा किंवा आपले गया, काशी ह्या साईडला जे पेढे भेटतात साखरवाले, तेच पेढ्यांची आज रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. रक्षाबंधन स्पेशल मथुराचे पेढे. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
पेढ्यांसाठी लागणारं साहित्य बघूया. इथं दीड वाटी मी मिल्क पावडर घेतली, एक वाटी दूध, तीन चमचे तूप, एक वाटी गूळ आणि थोडीशी पिठी साखर घेतलेली. तर चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथं गरम दूध घेतलेलं आहे एक वाटी. आता हे एका भांड्यात काढून घेऊया गरम दूध आणि त्याच्यामध्ये एक वाटी मी आपला देशी गूळ येतो तो घेतलाय बारीक चिरून. त्याने ह्या पेढ्याला खूप छान कलर येतो गुळामुळं. आता व्यवस्थित हलवून घेऊया आणि ह्या गरम दुधामध्येच हा गूळ पूर्ण विरघळून देऊया दहा मिनिटासाठी. आता आपल्याला झाकण लावून दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे. झाकण लावून दहा मिनिटासाठी ठेवून देऊया. दहा मिनिटानंतर बघूया. बघू शकता आपला ह्याच्यामध्ये गूळ पण उरगळ विरघळला आणि पूर्ण गुळाचा कलर खूप छान आलाय त्या दुधाला, बघू शकता. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला पेढ्याचं बॅटर तयार करायचंय, कढई म्हणा, त्या कढईमध्येच आपल्याला काय करायचंय, आपण हे जे हे दूध घेतले ते गाळून घ्यायचंय. म्हणजे ज्या गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तो आला नाही पाहिजेत. गाळणीच्या साह्याने बघा मी गाळून घेते. आता हे गाळून घेतले, आता हे साईडला ठेवूया. आणि आता ह्या दुधामध्येच गॅसवर ठेवायच्या अगोदर ह्या दुधामध्येच आपल्याला मिल्क पावडर टाकून घ्यायची. एक वाटी दूध, एक वाटी गूळ आणि दीड वाटी आपल्याला त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायची. आणि एकाच वाटीचं प्रमाणात आपल्याला सर्व घ्यायचं आहे. आता हे दीड वाटी मिल्क पावडर ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित हलवून घेऊया. गाठी वगैरे त्याच्या काढून घेऊया. गॅसवर ठेवायच्या अगोदरच आपल्याला ही पूर्ण प्रोसेस करायची. बघू शकता असं व्यवस्थित हलवून आपल्याला घ्यायचं आहे ते. आता छान हलवून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा पहिलं तूप टाकून घेते मी, अजून थोडंसं टाकते आणि बाकीचं आपल्याला नंतर टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित ह्याच्यात परत मिक्स करून घेऊया.
आणि हे पेढे करताना तुम्हाला खूप घाईघाई करायची नाही, त्याला खूप तुम्हाला असा टाईम द्यावा लागतो, निवांत करावं लागतं. बघू शकता आता हे झालेलं आहे. आता आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आता हे गॅसवर ठेवूया आणि गॅस आपल्याला बारीकच करायचा आहे. फास्ट गॅसवर आपल्याला हे करायचंच नाही. पंधरा भले पंधरा मिनटं लागले तरी चालेल, पण हळूहळूच आपल्याला हे सर्व प्रोसेस करायची. बघू शकता आता सतत आपल्याला हलवत राहायचे, जेणेकरून ते खाली चिकटलं नाही गेलं पाहिजेत किंवा करपलं नाही गेलं पाहिजे आपलं आपण जे केलेलं आहे पेढ्यांसाठी बॅटर ते. तर हे सतत हलवत हलवतच राहायचं आहे आपल्याला पंधरा मिनटं बारीक गॅसवर. बघू शकता काही मिनटातच आपलं हे बॅटर घट्ट व्हायला लागले. आता त्याला कंटिन्यूस हलवतच राहायचे, गाठी बनल्या नाही पाहिजेत, कारण की नाही हलवलं तर ते गाठ बनणार त्याची, कडक असं चिपकून राहणार. बघू शकता इथं आपलं बॅटर पण तयार होत चाललेले आहे. आता आपण हे ना ताटाला, ज्या ताटात आपल्याला काढायचे त्याला तुपाने थोडंसं ग्रीसिंग करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून ते बॅटर चिकटणार नाही. आता व्यवस्थित ताट ताटाला आपण तूप लावून घेतले आणि जे आपण बॅटर तयार केले पेढ्यासाठी ते सर्व आपल्याला ह्या ताटामध्ये काढून घ्यायचे. त्या गुळामुळं आपल्या पेढ्यांना इतका छान कलर येणार आहे ना, आणि साखरेचा न वापर करता आपण अशा पद्धतीने पेढे तयार करणार आहोत. तर हे ना आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे बॅटर. आणि हे एक दोन तास तरी थंड करायला ठेवून द्यायचे, तोपर्यंत त्याला आपल्याला हात नाही लावायचा आणि मधनं आधनं सारखं हलवत राहायचे. व्यवस्थित ते बॅटर पुन्हा एकदा परत काढून परत एकदा पसरून अशा पद्धतीनेच आपल्याला ते घट्ट करायचे. थंड झालेले पण आपल्याला अजून थोडा वेळ त्याला असं सुकवून द्यायचे, घट्ट होऊन द्यायचे, म्हणजे आपले पेढे छान येतील. आता मी परत त्याला पसरून ठेवते व्यवस्थित. बघू शकता तुम्ही. अशा केल्याने काय होतं, आपलं पेढ्यांचं बॅटर पण थंड होतं आणि घट्ट पण होतं. बघू शकता इथं आपलं जवळजवळ दोन तास झालेले आहेत आणि पेढ्यांचं बॅटर पण आपलं तयार झालेलं आहे. आता हे सर्व एक एकाच ठिकाणी काढून घेऊया आणि हाताला आपल्याला आहे ना थोडंसं तूप लावायचे, बघू शकता. आणि सहज त्याच्यातला एक गोळा उचलून हातावर हलक्या हाताने आपल्याला पेढा तयार करायचा आहे. बघू शकता इझिली येतो तो हातामध्ये, छान आलाय ना. आता पिठी साखर आपण जी मगाशी तुम्हाला दाखवली त्याच्यामध्ये हा ठेवून व्यवस्थित असा हलवायचा आहे.
खूप छान लागतात हे पेढे आणि मथुरामध्ये अशाच पद्धतीने कृष्णाची नगरी मथुरा, तिथे अशाच पद्धतीने हे पेढे भेटतात. आता आपण एक एक करून अशा पद्धतीने सर्व पेढे तयार करून घेऊया. बघा मी दुसरा पेढा पण तयार केलेला आहे. बघा आता मी सर्व पेढे तयार करून घेते. आपण अजून एक वेगळ्या पद्धतीचा पेढा बघूया. तुम्हाला गोल पेढ्याचा आकार नसेल द्यायचा तर असा लंब आकार दिला तरी चालेल. बघू शकता अशा पद्धतीने हे पेढे सुद्धा खूप छान लागतात, म्हणजे दिसायला पण अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि असा गोल केला तरी चालेल. अशा पद्धतीने लंब आकाराचा, ज्याप्रमाणे गुलाबजामुन असतात ना असे लांबडे, तशा पद्धतीने. आता इथं बघा माझे सर्व पेढे तयार झालेले आहेत. कसे दिसतायत आहेत ना, एकदम छान, कलर पण खूप छान दिसतोय. तर तुम्ही नक्की ह्या रक्षाबंधन रक्षाबंधनला करून बघा कसे वाटले, छान झालेत ना, तर नक्की करा. आणि एक तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
मी दाखवलेल्या मथुराच्या पेढ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.